आज मी साबुदाणे भाजून असे थोडे हे एवढे साबुदाणे घेतलेत, कच्चे साबुदाणे चांगले पुसून घेतलेत कापडाने, धुवायचे नाही, असेच सुकेच भाजून घ्यायचे. तव्यावर म्हणा, कढईत म्हणा, तर कढईमध्ये किंवा तव्यावर भाजून घ्यायचे असे. आता हे थोडे आहेत तर मी तव्यामध्येच थोडे तेल टाकून भाजून घेणार आहे, त्या त्याला तव्याला तेल लावून असं. तर आणि नंतर हे दह्यामध्ये घालायचे, ते पुढचं मी दाखवते. कारण का उपवास असला की रोज रोज खिचडी खायला पण कधी कधी नको वाटतं. मग असं थोडं भाजून दह्यामध्ये टा टाकून भिजवून छान लागतात खायला, अगदी मस्त उपवासाला हे. तर मी आता तवा तापत ठेवते, तव्यावर थोडे असे गवळे गवळे भाजून घेते आणि पुढचं दाखवते. आता तव्याला मी तेल असं थोडं लावून घेतले पहिलं. आता हे भाजून घ्यायचे, ह्याच्यावर असं हलवायचे. आता हे तडातडा थोडे उडतात हे साबुदाणे, तर मग वरून काय झाकण ठेवायचं, असं ताट वगैरे असं ताटाने झाकून ठेवायचं, म्हणजे अंगावर उडत नाही. असे भाजून घ्यायचे चांगले, झाकण ठेवते, असे उडतात हे असे. तर कसे भाजायला लागलेत, तर उडायला लागलेत. तर एकदम मस्त अगदी खायला छान लागतं. पण रोज रोज कधी कधी कसं खिचडी खायचा पण कंटाळा येतो, नको वाटतं ते खायला. मग असं हे पण चांगलं सॉफ्ट अगदी मस्त खायला छान असं उडतात. वर असं आता भाजायला लागलेत, आता मी वर ताटली ठेवते त्याच्यावर झाकण, म्हणजे अंगावर उडणार नाही असं. ताटली काढते आता ही ताट बघा कसे भाजलेत चांगले, असे गवळे गवळे फुगलेत चांगले, फुटले ते. आता गॅस बंद करते. हा गरमच तवा असतो, त्याच्यावरच असं थोडं हे करून घ्यायचे, हलवून घ्यायचे, म्हणजे जास्ती करपत नाही, नाही तर मग कडवट लागेल ते. आता गॅस बंद केला मी, चांगले भाजले आता. तर थोडं दोन मिनटं राहू दे तव्यावर. आता मी काढून घेते ताटलीमध्ये ह्याच्यामध्ये. तर कसे फुगले चांगले, फुटले सगळे ते, भाजले चांगले, जास्ती काय त्याच्या लाया होत नाही आहे लायासारखं, कारण का जास्ती तेल ओतलं तर झालं असतं, पण तेल नको आहे जास्ती. हे असे चांगले भाजले. आता हे भिजतील चांगले, दह्यामध्ये भिजत घालायचे पटकेने अगदी. आता ह्या पातेल्यामध्ये मी दही ओतते पहिले, हे एक वाटी हे दही गोड दही घेतले, गोड दहीच घ्यायचं, आंबट दही घ्यायचं नाही. दही साखर थोडी एक चमचा घेतली आहे.
त्याच्यामध्ये जराशी मीठ थोडंसं, कोणी कोणी उपासाला मीठ खात नाही आहे, तर तुम्हाला आवडत असेल खात असेल तुम्ही तर घाला, नसेल खात तुम्ही तर घालू नका मीठ. असं फेटून घेते आता चांगलं. पहिलं हे दही दही फेटून झालं. आता हे साबुदाणे भाजले, खूप छान होतं, पण तुम्ही हे करा, करून बघा आणि खरंच चांगलं लागतं हे असं भिजवून. झाकण ठेवायचं, एक दोन तास त्याला भिजून द्यायचं. मी झाकण ठेवते, तास दीड तास त्याला भिजत घालते आणि मग खायचं. मग झालं दीड तास साबुदाणे भिजत घातलेले हे, तर काढून घेते. कसे आता वर आले तरी एक अजून रात्री घातलं भिजत तरी चांगलं राहतं ते. आता काढून घेते मी दुसऱ्या ह्याच्यामध्ये, मग काढून घेते. किती मस्त झाले बरं, छान अगदी. मग काढून घेतले, झाले. इसमध्ये ठेवते मी. मस्त अगदी छान गरगरीत मस्त भाजून घेतलेले, भारी लागतात अगदी. मी करून बघा असं. जर माझी हे आवडलं साबुदाण्याचं दह्यातले तर मला लाईक करा, शेअर करा. नाही आवडलं तर करू नका. कशी झाली आणि सांगा हे असं.